नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण अशी काही माहिती बघणार आहोत खताविषयी की जितकी जमीन आहे तितकंच तुम्हाला खत मिळणार आहे असा नवीन नियम आलेला आहे. तर काय आहे किंवा खतासाठी कोणती गोष्ट बंधनकारक आहे ते आजच्या व्हिडिओत आपण बघूया. नमस्कार. प्रत्येक पेरणीचा हंगाम आला की शेतकऱ्यांची एकच धावपळ सुरू होते, ती म्हणजे खतासाठी. आता अनेकदा आपल्याला ऐकायला मिळतं की खताचा तुटवडा आहे किंवा मग चढ्या भावाने आपल्याला खत घ्यावं लागतंय आपल्या, आणि याच्यामुळे काय होतं की शेतकऱ्यांची आणि म्हणजे शेतकरी राजाची प्रत्येक वेळी लूट केली जाते, बरोबर? पण आता चिंताच नको ना. आता केंद्र सरकारने या समस्येवर एक व्यवस्थित असा आणि भारी असा भन्नाट उपाय शोधून काढलेला आहे. तो म्हणजे असा की ज्यामुळे खतांचा काळा बाजार तर थांबेलच, पण शेतकऱ्यांना त्याचा थेट फायदा सुद्धा होईल. तर काय आहे हा निर्णय आणि याचा आपल्या शेतीवर काय परिणाम होणार आहे, चला तर मग अगदी सोप्या आणि समजेल अशा भाषेमध्ये आपण आज समजून घेऊया. फार्मर I D आणि खत खरेदीचा संबंध काय आहे? तर सरकारने आता खत वितरण प्रणालीला थेट तुमच्या शेतकरी ओळख क्रमांकाशी म्हणजे फार्मर I D जोडण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. सध्या अस्तित्वात असलेली I F M S ही प्रणाली खताच्या वितरणावर लक्ष ठेवते. आता हीच प्रणाली गॉस्टिक ग्रॅस ग्रिस्टॅक म्हणजेच तुमच्या फार्मर I डीशी लिंक केली जाणार आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर काय, तर खत खरेदी करताना आता तुमची ओळख पटवणं डिजिटल होणार आहे. मग आता सरकारला हा निर्णय का घ्यावा लागला? आता हा प्रश्न तर प्रत्येकालाच पडला असेल की इथून मागे जर असं नव्हतं तर मग आत्ताच का हा प्रश्न, म्हणजे आत्ताच का असं गोष्ट आली किंवा हीच गोष्ट बंधनकारक का आली किंवा असं करण्याची काय गरज पडली बरं, हा प्रश्न सगळ्या सगळ्यांना पडलेला असेल ना. तर आता त्याच्या मागे सुद्धा काही महत्वाची कारणं आहेत. आता अनुदानाचा योग्य वापर. आता गेल्या तीन वर्षात सरकारने खतांच्या सबसिडीवर तब्बल दोन पॉईंट चार लाख कोटी रुपये खर्च केलेले आहेत. एवढा मोठा खर्च करूनही जर शेतकऱ्यांना वेळेवर खत मिळत नसेल तर त्याचा काय उपयोग बरं? त्याच्यामुळे सरकारने हा निर्णय घेतलेला असू शकतो. काळा बाजार रोखणे. आता अनेकदा खतांचा साठा करून ठेवला जातो आणि नंतर भाव वाढून मग तो शेतकऱ्यांना विकला जातो किंवा ज्याला गरज नाही असे लोकही खत घेऊन ठेवतात. आता त्यांना काही गरज, ज्याला गरज नसते त्याने खत घेण्यात उपयोगच नसतो ना. कारण की या गोष्टीमुळे काय होतं की ज्या शेतकऱ्यांना त्याची गरज आहे त्या शेतकऱ्यांना खतच मिळत नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होतं आणि अनावश्यक वापर सुद्धा टाळावा यासाठी सुद्धा हा निर्णय घेतलेला असू शकतो. तर काही ठिकाणी जमिनीच्या गरजेपेक्षा सुद्धा जास्त खत वापरलं जातं, जे जमिनीच्या आरोग्यासाठी सुद्धा हानिकारक असतं. कारण की काही काही शेतकरी असतात ना की म्हणजे जास्त खत टाकलं तर जास्त उत्पन्न निघेल वगैरे असं तसं करतात लोक, आणि नंतर जमिनीची उत्पादन क्षमता सुद्धा त्यामुळे कमी होऊन जाते. आणि या निर्णयाचा शेतकऱ्यांना काय फायदा होणार आहे, तर हा निर्णय वरकरणी कटक कडक वाटत असला तरी तो शेतकऱ्यांच्या फायद्याचाच आहे. कारण कसा, तर हक्काचं खत मिळेल.
या नवीन प्रणालीमुळे ज्या शेतकऱ्यांच्या नावावर जितकी जमीन आहे आणि पिकाला जितकी गरज आहे तितकंच खत त्याला उपलब्ध करून दिलं जाईल. याच्यामुळे खताचा तुटवडा सुद्धा भासणार नाही. ही गोष्ट तर मात्र नक्कीच खरी, कारण की जेही शेतकरी माझा हा व्हिडिओ ऐकत असतील ती गोष्ट प्रत्येकालाच पटणारी असेल. आणि पारदर्शकता काय, तर खत कोणाला विकलं गेलं आणि किती विकलं गेलं याची सगळ्यात माहिती आता ऑनलाईन उपलब्ध असेल. त्याच्यामुळे काय होईल की दुकानदारांना मनमानी करता येणार नाही. आता थेट बँक खात्यात सबसिडी. भविष्यात सरकार खात्यावर सबसिडी थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार करण्याचा विचारात आहे. कारण मग या प्रणालीमुळे काय होईल का त्यासाठीचाच एक पाया हा ही जी सरकारने योजना आणलेली हा ठरू शकतो. तर डिजिटल शेतीसाठी एक पाऊल. मित्रांनो, अगोदर सरकारने ई पॉस मशीनद्वारे खत विक्री सुरू केलेली होती. आता त्यालाच फार्मर आयडीची जोड देण्यात आलेली आहे. हे डिजिटल शेतीच्या दिशेने टाकलेलं एक अतिशय सकारात्मक आणि मोठं पाऊल आहे. तर तुम्ही सुद्धा शेतकरी असालच ना, जेही कोणी माझ्या सबस्क्रायबर आहेत, माझे जे फॉलोअर्स आहेत ते त्याच्यातले बऱ्यापैकी लोक हे शेतकरीच असतील. आणि मला तरी असं वाटतं की कमेंटमध्ये नक्कीच सांगावं की हा जो निर्णय आहे शे सरकारचा हा तुम्हाला कसा वाटतो. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.